गुन्हेगारी दुनियामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका प्रेमाच्या नावाखाली घडलेल्या अशा भीषण हत्येची कहाणी, जिच्या मागे फक्त गैरसमज, राग आणि अहंकार होता. ही कथा आहे पूजाची आणि तिच्या आयुष्यात आलेल्या त्या अंधाराच्या क्षणांची. पूजा आणि तिचं आयुष्य. सडपातळ, मध्यम उंचीची, चेहऱ्यावर निरागस हास्य आणि डोळ्यात भविष्याबद्दल स्वप्न असलेली पूजा पाटील. आईवडिलांची लाडकी आणि घरातली एकुलती एक कन्या. तिचं एक स्वप्न होतं, तिचं आयुष्यही तिच्या प्रेमासारखंच सुंदर व्हावं. शिक्षण पूर्ण झाल्यावर ती पुण्यात एका खासगी कंपनीत नोकरी करू लागली. धावपळीच्या आयुष्यात एक दिवस तिला वैभव भेटला, तिच्याच भागात राहणारा, प्रेमळ बोलणारा, देखणा तरुण. त्यांचं नातं हळूहळू प्रेमात परिवर्तित झालं. प्रेम आणि लग्न. प्रेम इतकं वाढलं की दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. पण अडथळा होता वैभवच्या घरच्यांचा विरोध. तरीही दोघांनी कोर्ट मॅरेज करून लग्न केलं. फक्त जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत, एका साध्या सभागृहात. लग्नाच्या पहिल्या काही आठवड्यांमध्ये पूजा स्वर्गात असल्यासारखी वाटत होती. दोघं फिरायला जायचे, इंस्टाग्रामवर स्टोरी टाकायचे, एक आदर्श कपल. बदलत्या स्वभावाची सुरुवात. पण स्वप्न लवकरच भंग पावलं. वैभवच्या स्वभावात बदल दिसू लागले. तो तिच्यावर संशय घ्यायला लागला. कोणाशी बोलत होतीस, हे कपडे का घातलेस? प्रश्नांचा भडीमार आणि नंतर हात उचलणंही सुरू झालं. पूजाच्या डोळ्यात स्वप्न नाही, फक्त अश्रू होते. तरीही ती नातं टिकवण्याचा प्रयत्न करत होती. सहन करते, पण लग्न मोडू नये असं ती मैत्रिणींना सांगायची. मृत्यूची रात्र. 13 एप्रिलचा दिवस. संध्याकाळी दोघांमध्ये वाद झाला. रात्री 11:30 वाजता भांडण वाढलं. पूजा शांत झोपायला गेली. पण वैभवचा राग शांत झाला नव्हता. तो तिच्या खोलीत गेला आणि गळा दाबून तिला मारून टाकलं. पूजा शेवटपर्यंत झुंज देत होती, पण तिचं शरीर थंड पडलं. मृत्यू आणि पोलीस तपास. सकाळ झाली. वैभवने पूजाच्या कुटुंबाला फोन केला. हृदयविकाराचा झटका आला. पूजाचे काका, भाऊ घरात आले. चेहरा शांत होता, पण गळ्याभोवती लालसर खुणा होत्या. काहीतरी वेगळं होतं. पोलिसांना फोन करण्यात आला. देहूरोड पोलीस घटनास्थळी आले. त्यांना शरीर पाहूनच कळलं, ही हत्या आहे. वैभववर संशय वाढत होता.
गुन्ह्याची कबुली. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. बोलण्यात विरोधाभास होता. शेवटी पोलिसांनी खाक्या दाखवला आणि त्याने कबूल केलं, हो, मारलं मी तिला, पण ती सतत त्रास देत होती. हे पश्चात्तापाचे अश्रू होते की पकडल्या गेल्याचं दुःख, कोणालाच कळलं नाही. न्यायाची लढाई. शवविच्छेदन अहवाल आला, गळा दाबून हत्या. पूजाच्या फोनमधील चॅट्स, तिने लिहिलेल्या नोट्स, सगळं पोलिसांनी कोर्टात सादर केलं. वैभववर 302 अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पूजाच्या अंत्यविधीला गावभरातून लोक आले. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, तेवढं प्रेम होतं तर इतका द्वेष कसा? शोक आणि शिकवण. प्रेम म्हणजे फक्त भावनाच नाही, ती जबाबदारी आहे. पूजा गेली, पण तिची आठवण अनेक मुलींना सावध करते. गुन्हेगारी दुनिया या चॅनलवर अशाच सत्य घटनांवर आधारित कहाण्या आपणास ऐकायला मिळतील. या घटनेविषयी आपलं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच व्हिडिओसाठी आमचा चॅनल गुन्हेगारी दुनिया सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.